आपल्याला गावावरून आंबे आलेत, आपण बघूया. आपण आंब्याचा शिरा बनवूयात. आणि आंबे कसे आहेत आपले, छान आहेत ना. आधी आपण आंबा सोलून घेऊयात. आंब्याच्या देठाकडचा भाग आहे तो कापून घेऊया. आपण चमच्याने आंब्याचा गर काढून घेऊयात. आंबा सोलून झालाय, तर हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपण एक आंबा घेतलाय. चला मी हे मिक्सरला लावून घेते. वाटलेला आंबा एका वाटीमध्ये काढूयात. आपण शिरा बनवण्यासाठी एक वाटी जाड रवा घेतलाय, एक वाटी तूप लागणार आहे, आणखीन एक आंबा. आपण ज्या वाटीने रवा घेतलाय त्या वाटीने 2.5 वाट्या पाणी घेणार आहोत. पाण्यामध्ये केसर घालूयात. 2 हिरव्या वेलच्या फोडून घेतल्यात. आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे. तयारी करून झाले, आता शिरा बनवायला घेऊया. कढई गरम झाली, आपण तूप घालूया. सर्व तूप एकत्र नाही घालायचं आहे, 2 ते 3 चमचे तूप घालून घेते. काजू बदाम आणखीन मनुके भाजून घेऊया. आपण सुका मेवा तुपातून तळून घेतो तेव्हा गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर लगेच करपला जातो. काजू बदाम तळून झाले, काढून घेऊयात. कढईमध्ये तूप आहे, त्याच्यामध्ये रवा घालूयात. आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे, एकसारखा रवा मिक्स करत राहायचा आहे, खाली लागून द्यायचा नाही. तुपामध्ये रवा भाजताना खमंग असा सुगंध येतो आहे. आपल्याला रव्यामध्ये एकदम थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे रवा लवकर भाजला जातो. आपण शिरा बनवण्यासाठी लोखंडाची कढई घेतली. लोखंडाच्या कढईमध्ये आपण कोणताही पदार्थ तयार करतो तेव्हा तूप किंवा तेल मग कमी लागतं आपल्याला. रवा आपला भाजून झाला आहे, गरम केलेलं पाणी घालूयात. आपल्याला पाण्यामध्ये शिरा मिक्स करून घ्यायचा आहे. पाणी सर्व घालून घ्यायचं, एवढं पाणी आपल्याला लागणार आहे. पण बरोबर अंदाजाने पाणी घेतलं आहे. रव्यामध्ये पाणी मुरण्यासाठी आपण जरा 2 मिनटं झाकण ठेवूया. झाकण उघडून बघूया. आता आपल्याला आंबा घालून घ्यायचा आहे. जेव्हा आपल्याला आंबा घालायचा नसेल तेव्हा 1 वाटी रवा असेल तर 3 वाट्या पाणी लागणार आहे आपल्याला. हे सर्व मिक्स करूयात. आंब्यामुळे आपल्या शिऱ्याला लगेच कलर आला, कारण आंबा पिकलेला होता ना चांगला. आता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. शिरा आपण बनवतो तेव्हा साखर आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतो. गोड कमी खाल्लं जात असेल तर कमी करायची. साखर विरघळायला हवी, जरा झाकण ठेवून घेते. तर आपल्याला तूप घालून घ्यायचे. आपल्याला शिऱ्यामध्ये परत तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे शिरा आपला एकदम मऊ बनेल. मिक्स करून घेते. तर तळून घेतलेले काजू बदाम घालूयात.
कढईला साईडने तूप सुटायला लागले. आपला शिरा बनवून झाला आहे. तर गॅस बंद करते. थोडा वेळ आपण शिरा असा झाकून ठेवूया, म्हणजे छान मुरेल. आपण लोखंडाच्या कढईमध्ये काही पदार्थ बनवला की लगेच बनवून झाल्यावर काढून घ्यायचा, नाहीतर मग त्याला आहे ना काळा कलर येतो. आंब्याचा सीझन आहे तर जेवढे पदार्थ बनवता येतील आपल्याला आंबा घालून तेवढे बनवून खायचे, कारण काय एकदा पाऊस पडला का मग आपल्याला आंबे भेटत नाही. आपण नेहमी शिरा कसा केळाचा बनवतो, म्हटलं सीझन आहे चला आंब्याचा शिरा बनवूया. मऊ लुसलुसीत आंब्याचा शिरा बनवला ना घरात सर्वांना आवडतो. हा शिरा आपला असा बनला आहे ना जिभेवर ठेवताच विरघळणार आहे. आणखीन चव वाढवण्यासाठी आपण बदाम ठेवूया. बदाम भिजवून घेतलेत, बदाम सर्वांनाच खायला आवडतात. पिस्ता आणखीन ठेवूयात आंब्याच्या फोडी. शिरा एकदम अप्रतिम झाला आहे. असा शिरा बनवून बघा, घरच्यांना नक्कीच आवडेल.